राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांचा भाजपात प्रवेश. भाजपाकडून त्यांच्या पत्नीला मिळाली उमेदवारी. धुळ्यात महानगरपालिका निवडणुकीच्या महासंग्रामात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला खिंडार पडले असून धुळे शहर जिल्हाध्यक्ष असलेल्या रणजितराजे भोसले यांनी आपल्या सदस्यत्वाचा आणि पदाचा राजीनामा दिल्यानं शहराच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. रणजितराजे भोसले यांनी आज दुपारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असून प्रभाग क्रमांक एक मधून त्यांच्या पत्नीला उमेदवारी देखील देण्यात आली आहे.
जिल्हाध्यक्षपदाचा आपण राजीनामा दिलेला आहे आणि अ, भाजपकडून आपण उमेदवारी देखील आपण अ, हे केलेली आहे, सादर केलेली आहे. काय म्हणतो?
मी आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या धुळे शहर जिल्हा अध्यक्ष पदाचा व पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. यानंतर मी माझ्या कुटुंबाने भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेण्यात घेतलेला असून भाजपमार्फत माझ्या धर्मपत्नी उज्ज्वला रणजित भोसले यांना प्रभाग क्रमांक एक मध्ये उमेदवारी दिलेली आहे.